Hi friends, prerna's Homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. Iyengar bakery style rava cake तो पण परफेक्ट मेजरमेंटनी घरच्या घरी कसा बनवायचा आणि मेजरमेंट खूप गरजेचं आहे. मेजरमेंट थोडं इकडं तिकडं जरी झालं तरी आपला केक बिघडू शकतो, त्यामुळे मेजरमेंट खूप गरजेचं आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि या रेसिपीसाठी लागणारं साहित्य पण घरच्या घरीच अवेलेबल आहे, मार्केटमध्ये जायची काहीच गरज नाही आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. रवा एक कप आहे, साखर पाऊण कप, मैदा एक कप, बेकिंग सोडा अर्धा चमचा, बेकिंग पावडर अर्धा, तीन इलायची आणि अर्धी अर्धा कप तेल. इथं दीड कप दूध घेतलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे दूध. आता ह्या मिक्सरमध्ये आपण रवा आणि साखर साखर बारीक करून घेणार आहोत. आणि इलायची पण आपण ह्यामध्येच घालून घेणार आहोत. इथे तीन इलायची घेतलेले आहेत. आणि हे आपल्याला मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे हे बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकता किती बारीक केलेलं आहे. आता बाउलमध्ये मी हे चाळून घेणार आहे चाळणीने, जेणेकरून याच्यामध्ये जे साखरेचे कण वगैरे असतात ते त्याच्यामध्येच राहतील. केक करताना आपण कधीही मैदा किंवा सगळं सगळं साहित्य आपल्याला हे चाळूनच घ्यायचं असतं. इथं आपलं हे चाळून झालेलं आहे, बघू शकता इथं साखरेचे बारीक बारीक कण कुठेतरी राहिलेले आहेत, ते चाळणीवरतीच राहिलेले आहेत. मैदा पण आपण इथं चाळून घेणार आहोत. आपण हे ड्राय इन्ग्रीडियंट्स आहेत ते सगळे आपण अगोदर सगळे मिक्स करून घेणार आहोत. इथं मैदा पण आपला हा चाळून झालेला आहे. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊ. आता बेकिंग पावडर अर्धा चमचा घातलेली आहे, बेकिंग सोडा अर्धा चमचा. आता हे पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
अर्धा कप तेल घातलेलं आहे. तुम्ही इथं तूप पण वापरू शकता. तूप वापरलं तर चांगलीच गोष्ट आहे. आणि हे दीड कप दूध आहे. आता थोडं थोडं घालून मी हे मिक्स करून घेणार आहे. आणि ह्याच्यातल्या ज्या गुठळ्या आहेत त्या आपण सगळ्या काढून घ्यायच्या आहेत, एकही गुठळी ठेवायची नाही आहे त्यामध्ये. हे थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे चांगलं एकाच अँगलने आपल्याला हे फिरवायचं आहे. आता हे राहिलेलं दूध मी सगळं घालून घेतलेलं आहे आणि सावकाश आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध आणि तेल घातल्यामुळे आपली बेकिंग पावडर आपली ॲक्टिवेट झालेली आहे, त्यामुळे रवा असा फुलला आहे आपला, बघू शकता तुम्ही. आणि कन्सिस्टन्सी ही सेम आपली अशीच पाहिजे. आता इथं हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आपण केक टिनला तेल लावून घेऊ सगळीकडून आणि बटर पेपर लावून घेऊ. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही तेल लावून मैदा थोडासा टीनला सगळीकडून लावून घ्यायचा आणि मग आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे ते ओतून घ्यायचं त्यामध्ये. तर बघू शकता हे बॅटर आपलं जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त पातळी पण नाही आहे. या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर पाहिजे. आता हे ओव्हन मी प्रीहीट करायला ठेवलेलं आहे एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला. आणि आता हे पंचवीस ते तीस मिनटं आपण बेक करून घेणार आहोत.
इथं केक आपला बेक झालेला आहे. बघू शकता कलर किती छान ब्राऊन आलेला आहे आणि कुठेही आपल्या हाताला चिकटत नाही आहे. आता आपण टूथपिन घालून बघू किंवा तुम्ही चाकू घालून बघू शकता, कुठेही याला केक चिकटत नाही आहे. म्हणजे आपला केक इथं परफेक्ट बेक झालेला आहे. आता आपण हा पंधरा ते वीस मिनटं थंड होण्यासाठी ठेवणार आहोत आणि थंड झाल्यावरतीच आपल्याला टीनमधनं हा डिमोल्ड करायचा आहे. त्या अगोदर आपल्याला आपण केक हा काढणार नाही आहे. आता इथं आपला हा केक थंड झालेला आहे, पूर्णपणे थंड होऊन द्यायचा आहे आणि आपल्या चाकूच्या उलट्या साईडनेच आपल्याला हा केक टीनमधनं डिमोल्ड करायचा आहे. तर बघू शकता इथं आपला केक एकदम परफेक्ट बेक झालेला आहे, कुठेही तो चिकटत नाही आपल्या हाताला वगैरे. किती स्पॉन्जी असा झालेला आहे. इथं परफेक्ट आपला केक तयार झालेला आहे. आता आपण हा बटर पेपर काढून घेऊ. तर बघू शकता किती स्पॉन्जी असा आपला हा केक झालेला आहे आणि हाताला पण कुठेही आपल्याला चिकटत नाही. आता आपण हा कट करून घेणार आहोत. छोटे छोटे स्लाइसमध्ये हा कट करून घ्याय घेणार आहे. बघू शकता किती सहज असा कट केला जातोय तो. तुम्हाला जेवढ्या आकाराचे हवे तेवढ्या आकाराचे तुम्ही हे कट करून घेऊ शकता. बघू शकता किती केक आपला स्पॉन्जी झालेला आहे आणि मऊ लुसलुसीत असा झालेला आहे.
तर Iyengar bakery style cake आपण हा घरच्या घरी सहज बनवू शकतो, ते पण घरच्या साहित्यामध्ये. आपल्याला मार्केटमध्ये वेगळं असं आणायची काहीच गरज नाही आहे. फक्त इथं मेजरमेंट खूप गरजेचं आहे. परफेक्ट तुमचं मेजरमेंट असेल तर केक छान बेक होतो. मेजरमेंट जरा थोडं इकडं तिकडं झालं तरी आपला केक बिघडू शकतो. मी तुम्हाला वजनामध्ये आणि कपामध्ये मेजरमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. किती छान असा आपला हा Iyengar bakery style rava cake घरच्या घरी बनवून झालेला आहे. बघू शकता किती स्पंजी असा आपला हा केक बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली माझी आजची रेसिपी? आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.